कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड दापोली मार्गाचा विकासाचा दादा पॅटर्न, शिवसेना उबाठा कार्यकर्ते आक्रमक, प्रशासनाने पुसली नागरिकांच्या तोंडाला पाने, मार्गासंदर्भात आंदोलन छेडण्याचा इशारा. कणकवलीतील उड्डाणपुलाला गेला मोठा तडा, नागरिकांकडून संतापजनक प्रश्न उपस्थित, ब्रिजच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण. रायगडमध्ये धक्कादायक घटना उघडकीस, पालीतील शिक्षकाची ऑनलाईन फसवणूक, मागवला फॅन आणि आल्या चक्क विटा. आणि पालकमंत्र्यांनी घेतला पावसाच्या नुकसानीचा आढावा, प्रशासनाने नागरिकांना मदत करण्याच्या केल्या सूचना. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड दापोली मार्गाची झालेली दुरवस्था तसेच सदर ठेकेदार प्रशासन यांनी दोन्ही तालुक्यातील नागरिकांची चेष्टा फसगत केल्याचे समोर आले आहे. या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी खेड दापोली या दोन्ही तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खेड दापोली मार्गावरील विकासाच्या दादा पॅटर्नचा पंचनामा करून प्रशासनाला इशारा दिला आहे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे की छोटी छोटी कामं करत बसले आणि मूळ पुलाचं काम ते तसंच राहिलं आणि आज या पुराच्या वेळेला ही दुर्दैवी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, या राज्य सरकारचा निषेध करण्याकरता आम्ही सगळी या ठिकाणी मंडळी आले आहोत की हा जो विकासाचा पॅटर्न आहे, हा पॅटर्न किती खराब पद्धतीचा आहे, किती लाजिरवाणा आहे, हा पाहण्यासारखा या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणची जी मंडळी आहे, जेव्हा आमदार असतील, मंत्री असतील, दादा पॅटर्न देखील बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. राज्यमंत्री yogesh kadam यांचा हा मतदारसंघ आहे. आपण आपल्या मतदारसंघाकडे लक्ष देण्याऐवजी त्यांचा कार्यक्रम फार मंत्रालय सांभाळण्यामध्ये आहे, दुसरीकडे चाललाय. आणि म्हणून आपल्या आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या त्या आमदारांना, मंत्र्यांना लक्ष देणं गरजेचं असतं. त्या या ठिकाणी त्याचं दुर्लक्ष आहे आणि म्हणून या दुर्लक्षातूनच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
दापोली तालुका तसंच खेड तालुका या दोन तालुक्यांना जोडणारा जो मुख्य मार्ग आहे दापोली खेड रस्ता, त्या दापोली खेड रस्त्याची आजची जी अवस्था बघितली तर देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आज या रस्त्यांची आणि या देशाची काय अवस्था आहे ही दापोली खेड रस्त्याच्या आपल्या या उदाहरणावरून आपल्याला सांगता येईल. जो दापोली तालुक्याला आणि खेड तालुक्याला जोडणारा जो रस्ता आहे, ज्या रस्त्यावरून दररोज हजारो लोक, मग ते विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी कामाला रोजगाराला येणारे ती लोक असतील, ती लोक या रस्त्याने प्रवास करत असतात. दापोली तालुक्यामध्ये एखादा जर रुग्ण आला, एखाद्या माणसाला जर अटॅक आला तर त्याला हॉस्पिटलसाठी डेरवण नाहीतर मिरज सारख्या ठिकाणी या ठिकाणी ह्याच रस्त्यावरून जावं लागतं. परंतु आज हा रस्ता गेली वर्षभर या रस्त्याचं काम सुरू असून हा रस्ता आज देखील या रस्त्याची अवस्था काय तुम्ही बघताय. हा एखादा पेशंट जर दापोलीचा या ठिकाणी जर खेडला न्यायचा असेल किंवा डेरवण किंवा जर आपल्या मिरजला न्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्या पेशंटचा, त्या रुग्णाचा जीव गेल्याशिवाय तो माणूस त्या ठिकाणी पलीकडून जाऊ शकत नाही. अशी अवस्था या खेड रस्त्याची आहे. दुर्दैवानं या ठिकाणी बीएमसीचे अधिकारी देखील या ठेकेदाराला पाठीशी घालतायत. कलेक्टरनी, जिल्हा प्रशासनाने त्याला या ठिकाणी नोटीस दिले, अनेक वारंवार त्याला पत्र देऊन देखील कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी हा रस्ता पूर्ण केला नाही. त्याचं तात्पर्य असं की आज दापोली खेड रस्ता आज बंद झालाय. उद्या एखाद्या पेशंटला जर त्या ठिकाणी न्यायचं असेल तर त्याला 15 ते 20 किलोमीटरचा फेरफटका मारून त्याला त्या ठिकाणी जावं लागेल. त्याच्यामध्ये जर त्याचा जीव गेला, एखाद्या विद्यार्थ्याला शाळेत जायला जर अडचण येत असेल आणि तो एखाद्या चुकीच्या मार्गाने गेला आणि त्याच्या जीवाला जर काही जीवितहानी झाली तर त्या ठिकाणी संपूर्ण बीएमसी प्रशासन, हा ठेकेदार त्याला त्या ठिकाणी जबाबदार असेल. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो, येत्या काही दिवसामध्ये हा जर रस्ता सुरू झाला नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि जे जे या कामाबद्दल जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण जे नुकसान अतोनात होणार आहे, शाळेतल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं होणार आहे, येणाऱ्या हॉस्पिटलमधून येणाऱ्या पेशंटचं होणार आहे आणि येणाऱ्या नागरिकांचं, त्यांना जो हा त्रास होतोय या सर्व जबाबदार हे प्रशासन आहे. येत्या काही दिवसात इथं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, म्हणजे होईल ते होईल, गुन्हे दाखल करा, परंतु या ठिकाणी जे अधिकारी आहेत, जे बीएमसीचे अधिकारी आणि ठेकेदार, त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कारवाई आहे. आणि या ठिकाणी जे गावातली लोक आहेत, जे फिरूज गावातली लोक आहेत, या पुलाच्या बाजूला ज्यांची बागायत आहे, ज्यांच्या शेती आहेत, त्यांच्या घरामध्येच पाणी घुसलंय, या सर्व लोकांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी देखील स्थानिक लोकांची आहे. पण या ठिकाणी जर प्रशासनाला जाग आली नाही तर तीव्र आंदोलन या ठिकाणी पक्षाच्या वतीनं छेडण्यात येईल, असं देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
कणकवली शहरातील नेहमीच वादात अडकलेल्या आणि चर्चेत राहिलेल्या फ्लायओव्हर ब्रिजच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शहरातील स्टेट बँकेसमोरील पिलर क्रमांक 3च्या ठिकाणी खालच्या बाजूने मोठा तडा गेल्याची घटना समोर आली आहे. तसेच साधारण 3 ते 4 फुटाचा एक कॉन्क्रीटचा तुकडा देखील निघालेल्या स्थितीत दिसून येत आहे. त्यामुळे तो सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या पादचारी किंवा वाहनावरती कोसळण्याची देखील भीती वर्तवली जात आहे. त्यामुळे या पुलाच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. या घटनेमुळे व यापूर्वी घडलेल्या घटनांमुळे हा पूल खरोखरच वाहतुकीस योग्य आहे का? या पुलावरून वाहतूक करणे सुरक्षित आहे का?
तसेच पुलाखालून देखील वाहतूक किंवा रहदारी करताना कोणाच्या जीवावर बेतणार तर नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून ही बाब प्रकर्षाने निदर्शनास येत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये देखील या घटनेमुळे चर्चा सुरू असून भीतीचे वातावरण पसरले आहे. कणकवली शहरातील बॉक्सेल ब्रिजचा काही भाग यापूर्वी कोसळला होता. त्यानंतर झालेल्या आंदोलनामुळे कणकवलीतील फ्लायओव्हर राज्यभरात चर्चेत आला होता. साहजिकच महामार्ग प्राधिकरणाला या पुलाबाबत शाश्वती नसल्याचेही यावरून दिसून येत असल्याची चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. दरम्यान कणकवलीत पिलर क्रमांक 3 हा स्टेट बँकेसमोर येत असून या संरक्षण भिंतीपर्यंतच्या पुलाच्या खालील भागाला पूर्णतः भेगा गेल्याचे दिसत आहे. दरम्यान त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा काही भाग भविष्यात कोसळण्याची भीती देखील व्यक्त होत आहे. ऑनलाईन खरेदीमध्ये ग्राहकांची कशी फसवणूक होते याचा प्रत्यय रायगड जिल्ह्यातील पालीत आला आहे. पालीमधील जनार्दन भिलारे या पदवीधर शिक्षकांनी फ्लिपकार्टवरून ऑनलाईन शॉपिंगवरती सिलिंग फॅन मागवला होता. मात्र या फॅनच्या खोक्यामध्ये चक्क विटा पाठवण्यात आल्या. यामुळे त्यांना प्रचंड मानसिक त्रास झालाय. कंपनीसोबत भांडून तक्रार केल्यानंतर त्यांना त्याचे पैसे रिफंड करण्यात आले. या फसवणुकी संदर्भातील व्हिडिओ त्यांनी स्वतः सोशल मीडियावरती देखील पोस्ट केलाय.
मी जनार्दन नाना भिलारे, स्वप्नपूर्ती शिक्षक सोसायटी पाली या ठिकाणी ऑनलाईन फ्लिपकार्ट या कंपनीमध्ये आपण बजाज सिलिंग फॅन मागविलेला होता आणि याची डिलेवरी 9 मे 2025 रोजी 10 वाजून 13 मिनिटांनी डिलेवरी झालेली आहे. डिलेवरी बॉयला विनंती केली असता त्यांनी बॉक्स फोडण्यास नकार दिला. आपण काही अडचण असेल तर ऑनलाईन कंप्लेंट नोंदवू शकता असं सांगितलं. यानंतर काही वेळाने मी हा बॉक्स फोडून पाहिला. बॉक्स फोडून पाहिल्यानंतर या ठिकाणी पाहिल्यानंतर मला धक्काच बसला. या ठिकाणी हा वरचा कवर बॉक्स आहे, त्याच्या आतला कवर बॉक्स, आतला बॉक्स पाहतोय. आतला बॉक्समध्ये या ठिकाणी आपण पाहतोय की अशा पद्धतीची रचना होती. या ठिकाणी बाकी दिसतात हे रिकामे बॉक्स टाकलेले आहेत पात्याऐवजी. आणि या ठिकाणी हा जो मुख्य बॉक्स आहे, हा मुख्य बॉक्स फोडल्यानंतर आपण पाहतोय की त्याच्या आतमध्ये कार्डसुद्धा आपल्याला दिसतंय, जे की बजाज फॅनचं या ठिकाणी वॉरंटी कार्ड आहे. त्याच्या आतमध्ये 3 विटांचे तुकडे आपण टाकलेले पाहतोय आणि हे विटांचे तुकडे टाकून ही डिलिव्हरी आपल्याला पोहोचवलेली आहे. फ्लिपकार्ट ही नामांकित कंपनी आहे, तरीसुद्धा यामध्ये आपल्याला यांनी फसवलेलं आहे. आणि यानंतर मी याचे फोटो पाठवून ऑनलाईन कंप्लेंट नोंदवली. ऑनलाईन कंप्लेंट नोंदवल्यानंतर या ठिकाणी तशी तिथे लगेच सुविधा नाही आहे की आपल्याला फोन करता येईल, पण त्यानंतर रात्री कॉन्टॅक्टमध्ये पाहिलं तर कॉन्टॅक्टमध्ये जाऊन मी या ठिकाणी फोन लावला आणि फोन लावल्यानंतर त्यांना विचारणा केली. विचारणा केली असता त्यांनी सांगितलं आपल्याला जो काही त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि त्यानंतर त्यांनी माझा अकाऊंट नंबर मागवून ताबडतोब रात्री बरोबर 11:13 आपल्या खात्यावर 2430 रुपये जमा केले आहेत. पण ग्राहकांना सर्व विनंती आहे की या ठिकाणी या कंपन्या आपल्याला मानसिक त्रास या ठिकाणी हा जो सहन करावा लागला आणि हा त्रास आपल्याला सहन करावा लागू नये म्हणून आपण काळजी घेतलेली बरी. ऑनलाईन खरेदी करताना आपण सावधगिरी बाळगणं फार महत्त्वाचं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 दिवस होणाऱ्या सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात पालकमंत्री उदय सामंत यांनी जिल्हाधिकारी आणि प्रशासनाला सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना केल्या आहेत.
मी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, बैठक केलेली आहे. जिथं जिथं आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तिथं तातडीनं प्रशासनानं हस्तक्षेप केला पाहिजे. वित्तहानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. प्रांताधिकारी देखील माझ्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आहेत, त्यांच्याकडनं देखील मी माहिती घेतली.
दिव्यांग शेतकरी आणि विधवा महिलांच्या प्रश्नांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावतीत अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. हे आंदोलन 7व्या दिवशी मागे घेण्यात आले. सरकारने आपल्या मागण्या विचारात घेतल्याचे सांगत बच्चू कडू यांनी आंदोलन तुर्तास मागे घेतल्याने महाड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भर पावसामध्ये प्रहार संघटनेच्या दिव्यांग संघटनेच्या वतीने प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलेले आंदोलन यशस्वी झाल्याने कार्यकर्त्यांनी पेढे भरून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने दिव्यांग उपस्थित होते.
दिव्यांगच एकत्र आलेलो आहोत की कुठेतरी कुणाला तरी न्याय मिळावा आणि आपल्यासाठी बच्चू भाऊ हे आपल्यासाठी उपोषणाला बसले आहेत. त्यांचाही मी बघितलं त्यावेळी व्हिडिओ की त्यांना रक्ताची उलटीही झाली आणि ते आपल्यासाठी झटत आहेत आणि त्यासाठी आपण एकत्र आलो आहोत की त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावा आणि कुठेतरी पाठबळ मिळावा आणि ते आपल्यासाठी झटत आहेत. त्यांना काय पडलंय हो?
बच्चूभाऊंनी गेल्या 6-7 दिवसापासून शेतकरी, दिव्यांग व विधवा महिलांसाठी अन्नत्याग उपोषण केला आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन हा उपोषण यशस्वी पार पाडलेला आहे. माझी महाराष्ट्रातील सर्व अपंग व शेतकऱ्यांना विनंती आहे की असंच एकजुटीने आपल्या लढ्यासाठी नेहमीच एकजूट होत राहा. या भारतातील एकमेव बच्चूभाऊ असा लढाकू योद्धा आहे जो शेतकरी व कामगार व दिव्यांगासाठी नेहमीच लढत असतो. तसेच माझी शासनाला विनंती आहे की आपण जे आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्या लवकरच तातडीने मार्गी लावावा ही माझी शासनाकडे विनंती आहे. जय प्रहार, जय महाराष्ट्र.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रात्रीपासूनच रायगड जिल्ह्यासह महाड पोलादपूर तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली असून नाले, नदी ओसंडून वाहू लागले आहेत. शेतीमध्ये देखील चांगल्या प्रकारे पाणी साचले आहे. भाताची रोपे देखील चांगली तयार होऊ लागल्याचे चित्र पाहायला मिळत असून शेतकरी सुखावला आहे.
मागील काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा हजेरी लावली असून रायगड जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून पावसाने हजेरी लावल्यामुळे पावसाच्या सरी बरसू लागल्या आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखावला असून मागील काही दिवस पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतली होती. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच यावर्षी पावसाने हजेरी लावायला सुरुवात केली होती. मात्र मागील काही दिवस पाऊस पूर्णपणे थांबला असल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आला होता. मात्र आता शेतकरी वर्गाने पेरणी देखील केलेली असून चांगल्या प्रकारे रोपं देखील आता उगवलेली पाहायला मिळत आहेत. पावसाची रिपरिप देखील सुरू असल्यामुळे शेतकरी वर्ग आता सुखावलेला आपल्याला पाहायला मिळत असून पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
काल रात्रीपासून कोसळत असलेल्या तुफान पावसामुळे तालुक्यातील शिवतर जामगे मार्गावरील मुर्डे समर्थनगर येथे मुख्य रस्त्यावरती चिखल वाहून आला. हा चिखल पाण्याचा प्रवाह इतका जोरात होता की आजूबाजूच्या घरांमध्ये देखील पाणी शिरले. मात्र या संकटाला सामोरे जात समर्थनगर येथील युवकांनी अथक परिश्रमाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मदतीने रस्त्यावरील हा चिखल उपसलाय. त्यामुळे तुर्तास संकट टळले आहे. शनिवारी रात्री कोसळलेल्या पावसामुळे मुर्डे समर्थनगर येथील कालवा ओव्हरफ्लो झाला आणि त्याचे पाणी संपूर्ण चिखल घेऊन वेगाने रस्त्यावर वाहत आले. याचा धोका शेजारील असलेल्या सोपान गुहागरकर आणि रवींद्र शिरगावकर यांच्या घरांना झाला असता मात्र पाटबंधारे विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी आले आणि त्यांनी कालव्याची अन्य ठिकाणची गेट उघडून पाण्याचा विसर्ग केला. सकाळी लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री निलेश पावसे यांनी जेसीबी उपलब्ध करून दिला. त्यामुळे या तरुणांना संकटाचा सामना करणे सोपे झाले. या मदत कार्यात गावातील नागरिकांसह पाटबंधारे विभागाचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. सिंधुदुर्गातील देवगड तालुक्यातील शिरगाव येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आज शाखेचे उद्घाटन raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेचे सरचिटणीस संदीप दळवी आणि गजानन राणे त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग संपर्क प्रमुख संतोष शिंगाडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
आज जी काय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी काही शाखा उद्घाटन केली आहे, ही काय कोकणातली पहिली शाखेचं उद्घाटन नाही. अशा बऱ्याच शाखेचे बोर्ड आज अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी ओपनिंग केलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आजही चांगले कार्य चाललेले आहेत. त्यातल्यामध्ये आताही देवगडचे परत आणखी 2-4 शाखेचं उद्घाटन भविष्यानुसार आमच्या ठरल्या त्या नियोजित आहेत.
वाशी गावातील जागृतेश्वर मैदानावरती बांधण्यात आलेल्या सभामंडपाचे लोकार्पण आज बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते पार पडले. तब्बल 25 लाख रुपये आमदार निधीतून या मंडपाचे काम पूर्ण करण्यात आले असून यामुळे परिसरातील क्रिकेटप्रेमी आणि स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या मंडपामुळे आता स्थानिक स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच इतर सामाजिक उपक्रमांसाठी एक चांगले व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. लोकार्पण सोहळ्यात स्थानिक नागरिक, खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज वाशी गावामध्ये गेले अनेक दिवस प्रवीण भगत असेल, राखीजी असतील, इथले सगळे क्रिकेट खेळणारे प्रेमी असतील, या सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला क्रिकेटसाठी इथे सभामंडप बांधून द्या. या सगळ्या मुलांची क्रिकेट प्रेमीची इच्छा होती आणि या लवकरात लवकर या सगळ्यांच्या माध्यमातून हे सभामंडप झालेलं आहे. प्रवीण भगतने इथे विशेष सगळीकडे लक्ष देऊन हे करून घेतलेलं आहे आणि अजून पण काम राखीने दोन सुचवले, हे अंडरग्राऊंड बोगदा वगैरे आणखीन काय काय आहे, सुशोभीकरण आहे आणि तिथे ते सगळं तुटलेलं आहे सगळं. पुन्हा इथं मी बघितलं, जी मुलं येतात त्यांच्यासाठी सुलभ शौचालय असणं गरजेचं आहे, बाथरूम वगैरे 2 रूम बनवलेले आहेत, 25 लाखाचं काम केलं आहे. अजून मी 25 लाख एक्स्ट्रा त्यांना त्या दिवशी जाहीर केलेले आहेत, त्याचं अजून पुढचं काम हे पावसानंतर ते सुरू करतील आणि हे मैदान सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने बनवून इथल्या तरुण मुलांना त्यांना खेळण्यासाठी प्रत्येक मैदानी खेळ इथे होऊ शकतात. मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, जे काही त्यांना खेळ खेळायचे आहेत ते खेळू शकतात. त्यांच्यासाठी हे मैदान मध्ये आज हे सभामंडप उपलब्ध करून दिलेलं आहे.
गोरगरीब जनता व शेतकरी यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा संघर्ष योद्धा शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांचा 50वा वाढदिवस हेमनगर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे विविध सामाजिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी रक्तदान शिबिर तसेच रायगड जिल्हा परिषद शाळा चिखली व खजरी आदिवासी अंगणवाडी नवीन वाघवीरा अंगणवाडी उद्घाटन तसेच छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, ज्येष्ठ नेते विजय भाऊ कवळे, रसिकताई केणी यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.